महाविकास आघाडीची लोक घाणेरड राजकारण सोडून काहीही करत नाहीत नितेश राणे गेल्या बारा वर्ष पहिलं बसच्या माध्यमातून आणि आता ट्रेनच्या माध्यमातून मोदी एक्सप्रेस या नावानं आम्ही कोकणवासियांना सुखरूप गणेश चतुर्थीसाठी गावाकडे पाठवण्याची सेवा आम्ही देत आहोत भाजपचे आम्ही सहकारी कोकणातील रहिवाशांसाठी गाड्या सोडल्या मोदी मार्फत गावी नाचत नाचत गावकऱ्यांना पोहोचवतो लोकसभेत महायुती एक्सप्रेस कोकणात सुसाटच दिसली कोकणात भरभरून प्रतिसाद मिळाला खासदारांपेक्षा अधिक आमदार निवडून येतील आमचे विरोधक यांनी सहा ट्रेन सोडाव्यात सकारात्मक स्पर्धा करावी महायुतीच कोकणवासियांची सेवा करतीय तसा प्रयत्न विरोधकांनी करावा महाविकास आघाडीचे लोक घाणेरडे राजकारण सोडून काहीही करत नाहीत बालकिल्ला जिथं एकही खासदार आमदार नाही तो ठाकरेंचा बालकिल्ला जिथं ठाकरेंना दोन दोन तास बिळात लपून पोलिसांच्या गराड्यातून मग बाहेर काढावं लागतं ऑन नाना पटोले मी स्पष्ट बोलतो माझा बॉस सागर बंगल्यावर बसतो पण महाविकास आघाडीच्या नेत्यांचे बॉस कुठे बसतात हे शोधण्याची वेळ आलेली आहे संजय राऊत यांचा बॉस कुठे बसतो हाच एक मोठा प्रश्न आहे नाना पटोलेंचा जुना बॉस हा पण सागर बंगलावरच होता संजय राऊत यांना आकडेवारी भ्रष्टाचाराची भाषा जास्त समजते त्यांनी साधी खिचडी सोडली नाही कोरोनाच्या काळात औषध सोडलं नाही तर काँग्रेस राष्ट्रवादी यांनी भ्रष्टाचारामध्ये पीएच डी केलेली आहे म्हणून त्यांना आजूबाजूला काही दिसणार नाही जेवढा खर्च अपेक्षित होता तेवढा व्यवस्थित मिळालाय संजय राऊत यांना वेळ मिळाला तर माझ्या घरी यावं मी त्यांना कागदपत्र दाखवतो आणि कागदपत्र दाखवून झाल्यानंतर त्यांना मी सुरक्षित घरी सोडतो गेली बारा वर्ष पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता ट्रेनच्या माध्यमातून मोदी एक्सप्रेस या नावाने आम्ही कोकणवासियांना सुखरूप गणेश चतुर्थीच्या साठी गावाकडे पाठवण्याची ही सेवा देतो आहे भारतीय जनता पक्षाच्या माझे सगळेच सहकार्य आम्ही एकत्र येऊ आमचे कोकणवासियांसाठी गणेश चतुर्थी हा सर्वात मोठा सण आहे म्हणून त्यांनी ह्या मुंबईच्या आणि आजूबाजूच्या परिसरातल्या धावपळीच्या आपल्या जीवनावर थोडा वेळ काढून आपल्या गावाकडे जाण्याची जी त्यांची संधी असते ते जे वाट पाहत असतात त्या याच्यामध्ये आमचाही थोडा खारीचा वाटा असला पाहिजे हा आमचा प्रयत्न असतो म्हणून ह्या मोदी एक्सप्रेसच्या नावाने आम्ही मोठ्या संख्येने कणकोली विधानसभेचे आमचे बहुतेक जे नागरिक आहेत त्यांना ह्या मोदी एक्सप्रेसच्या मधून बसून सुखरूप नाचत गाचत आम्ही गावाकडे पाठवतो आगामी विधानसभेमध्ये ही एक्सप्रेस सुसाट धावलेली पाहिजे लोकसभेमध्ये तुम्हाला भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची एक्सप्रेस सुसाटत दिसली पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत सगळीकडेच महायुतीच्याच विचाराचे खासदार तुम्हाला निवडून आलेले दिसले कोकण वाशियाने भारतीय जनता पक्षाला भरभरून प्रतिसाद दिला मताच्या रूपाने आशीर्वाद दिला आणि असं तेच प्रतिबिंब किंवा दुप्पट एक खासदारापेक्षाही दुप्पट आमदार आता तुम्हाला येणाऱ्या विधानसभेला महायुतीचे महा नाही दिसतील आघाडीकडून या ट्रेन्सला स्पेशल ट्रेन्स फॉर स्पेशल गेम अशी टीका करण्यात येते आहे खर तर पहिल्यांदा तुम्ही जर माझं म्हणणं आहे आमचे विरोधक किंवा महाविकास आघाडीचे जे आमचे विरोधक आहेत भारतीय जनता पक्ष अगर पांच ट्रेन तर त्यांनी सहा तरी सोडावेत सकारात्मक स्पर्धा आमच्याबरोबर करावी नुसतं टीका करून ह्यांची फक्त पोटं भरण्याचं काम हे लोक आत्तापर्यंत करत आलेले आहेत पण रस्त्यावर उतरून कोकणवासियांची आणि महाराष्ट्राची सेवा फक्त भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचेच घटक पक्ष आमचे करतायत म्हणून या महाविकास आघाडीचे आमच्या नेते मंडळींना पक्षांना सांगेन जनाची नाही मनाची असेल तर आम्ही ज्या पद्धतीने कोकणवासियांची सेवा करतो आहे ते करण्याचा प्रयत्न करा आम्ही तुमचंही कौतुक करू शेवटी चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म आहे पण आजकाल महाविकास आघाडीच्या लोक टीका सोडून आणि घाणेळं राजकारण सोडून ज्यांनी छत्रपती शिवरायांना सोडला नाही तर मग आम्ही तर फार लहान आहोत आणि अशी देखील एक चर्चा केली जात होती हो बाले किल्ला म्हणजे जिथे एकही खासदार नाही जिथे एकही आमदार नाही तो ठाकरेंचा बाले किल्ला जिथे ठाकरेंना दोन दोन तास बिळात लपून मग पोलिसांच्या घराड्यामध्ये बाहेर काढायला लागतं त्याचा अगर आम्ही तुम्ही बाले किल्ला असं विश्लेषण करत असेल तर बाले किल्ला ह्या शब्दाचं संशोधन झालं पाहिजे असं मताचं मी नाना पटोले काही वेळापूर्वी असं बोलले की राणे वारंवार म्हणतात की सागरवर माझा बॉस बसतो तर कोणी पोलीस महासंचालक यांचं नातं काय म्हणजे अशा पद्धतीने टीका केली माझ्या मी स्पष्ट तरी बोलतो का माझा बॉस सागर बंगल्यावर बसतो पण महाविकास आघाडीचे कित्येक लोकांचे बॉस कुठे बसतात हे आतापर्यंत शोधण्याची वेळ आलेली आहे उदाहरण आमचे जुने मित्र संजय राजाराम राऊत त्यांचा नेमका बॉस कुठे बसतो हा एक मोठा प्रश्न आहे नाना पटोलेंचा पण जुना बॉस हा सागर बंगल्यावरच होता आज दहा जनपतवर आहे परत कधी सागर बंगल्यावर त्यांचा बॉस येईल हे सांगता येत नाही म्हणून त्यासाठी विधानसभेची विधान वाट पाहावी संजय राऊत असे म्हणतात की सरकार कुठेतरी वायफळ खर्च जो आहे तो करत आहे जी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्यासाठी पंधरा कोटी खर्च करणं गरजेचं होतं तो पंधरा लाख आता संजय राजाराम राऊतला आकडे आणि ह्या पद्धतीचा भ्रष्टाचाराची भाषा जास्त समजते ज्यांनी साधी खिचडी सोडली नाही ज्यांनी साधी करोनाच्या काळात औषधं सोडली नाहीत त्यांना अशा पद्धतीचा भ्रष्टाचार सगळीकडेच दिसणार कारण का आजूबाजूला म्हणजे मांडीला मांडी लावणारे म्हणजे काँग्रेसवाले असतील तुतारीवाले असतील किंवा मशालवाले असतील सगळ्या भ्रष्टाचारीमध्ये पी एच डी केलेले सगळे लोक आहेत म्हणून त्यांना काय नवळ आजूबाजूला दिसणार नाही जेवढा खर्च अपेक्षित होता तेवढा सगळा व्यवस्थित खर्च झालेला आहे आमच्या डब्ल्यू डी खातं असेल किंवा नेव्हीमध्ये सगळं पारदर्शक कारभार झालेला आहे कधी संजय राजाराम राऊतनी वेळ काढून माझ्या घरी आरून बसले तर सगळे कागदपत्र दाखवतो आणि कागदपत्र दाखवल्यानंतर सुखरू घरी सोडून एवढी गॅरंटी आहे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे संजय राऊत म्हणतात की इव्हेंट वर खर्च केला जातोय मात्र शेतकऱ्यांकडे द्यायला सगळं पारदर्शक कारभार झालेला आहे कधी संजय राजाराम राऊतनी वेळ काढून माझ्या घरी आणून बसले तर सगळे कागदपत्र दाखवतो आणि कागदपत्र दाखवल्यानंतर सुखरू घरी सोडून एवढी गॅरंटी आहे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला संजय राऊत म्हणतात की इव्हेंटवर खर्च केला जातोय मात्र शेतकऱ्यांकडे द्यायला यांच्याकडे काय राहिलेलं जेव्हा यांचं महाविकास आघाडीचं सरकार होतं जेव्हा ह्याचा स्वतःचा मालक जेव्हा <coughs> राज्याचा मुख्यमंत्री होता तेव्हा कोकणात पण असंख्य वेळी वादळी आली तेव्हा एक दमडीही पण याला कोणी द्यायची हिंमत दाखवली नाही आमचं महायुतीचं सरकार जेव्हा जेव्हा कुठलंही अशा पद्धतीचं संकट महाराष्ट्रावर आलंय तेव्हा अपेक्षापेक्षा जास्त पैसे देणारं हे सरकार आहे म्हणून मा म्हणून आणि त्या पैशामध्ये कुठली चोरी करण्याची पण हिंमत जशी हे लोकांनी करोनामध्ये केली तसे आमच्या कोणी करत नाही म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन तुला जेवढं कळतं तेवढं थोबाड उघड हे तुझ्या हिताच आहे तुमच्या विरोधात हाजी हराप्पा सिंग जे आहेत कुर्ल्यामध्ये त्यांनी पोस्टर लावले आहेत आणि अगदी खालच्या भाषेत त्यांनी म्हटलं आहे आणि म्हटलं की हिंमत असेल तर समोर या असं आहे ना ह्या गोष्टीची दखल आमचे प्रदेश अध्यक्ष आणि मुंबई अध्यक्ष घेतील त्याबद्दल मला बोलण्याची काही गरज नाही त्यांना प्रदेश अध्यक्षांना ह्या विषय हाताळण्याचा पूर्ण अधिकार आहे पण संघाने एक प्रकारे तुमच्यावर जबाबदारी जी टाकली की हिंदुत्वात कुठलंही कॉम्प्रोमाइज नाही तुमच्या सगळ्या ठिकाणी प्रतिसाद चांगला येत असताना पक्षातल्या अशा लोकांनी भूमिका घेणं व्यक्तपत योग्य वाटतं माझं काम आहे हिंदुत्वाची बाजू लावून धरणं जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणणं आम्ही कुठ कोणावरही पहिल्या अंगावर चालून गेलेलो नाही जे अंगावर आले त्याला आम्ही उत्तर दिलेलं आहे आता त्याबद्दल अगर आमच्या पक्षातले माझे काही सहकाऱ्यांचं वेगळं मत असेल तर आमच्या प्रदेशाध्यक्ष आणि वरिष्ठ पातळीचे लोक बघून घेतील ते डिपार्टमेंट माझं नाही माझं डि डिपार्टमेंट आहे हिंदुत्व आणि स सा, स हिंदू समाजाचं संरक्षण करणं ती जबाबदारी माझ्यावर आहे आणि मी माझ्या पद्धतीने कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्ता आण होण्याच्या अगोदर मी पण एक स्वतः हिंदू आहे आणि म्हणून मी ती माझी भूमिका राबवतो आहे नगरनंतर निवंडीत सुद्धा तुमच्याविरोधात गुन्हा दाखल शेवटी बघा मी गुन्हे दाखल होतील या भीतीने माझं हिंदू समाजाच्या बाजू घ्यायला बंद करणार आहे का ते तर काय होणार नाही जे आमच्या अंगावर चालून येतील त्यांच्या विरोधात मी बोलणार आहेत ह्यांना कुठेही कितीही गुन्हे दाखल करून दे मी माझ्या धर्मासाठी जेवढा आवाज उचलायचा आहे जेवढा आक्रमक व्हायचं आहे मी आक्रमक ह्या पुढेही होणार शरद पवारांनी एक वक्तव्य केलेलं आहे की संख्याबळ जे आहे ते महत्वाचं असणार आहे मुख्यमंत्री पदासाठी तेव्हाच जे आहे ते ठरेल कुठल्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल तेव्हा म्हणतात की जाहीर करायचे राहा प्रमोद पवारांनी उद्धव ठाकरेची लायकी दाखवून दिलेली आहे अप्रत्यक्षपद उद्धव ठाकरे जे दिल्लीला गेले म्हणजे नुसतं मुजरा करायचा राहिलेला बाकी सगळे कार्यक्रम करून आलेले होते मुख्यमंत्री पदासाठी आता पण ज्या आरती साहेबांचे सारखे ज्येष्ठ महाविकास आघाडीच्या नेतृत्वानेच अगर अशी भूमिका घेतली तर उद्धव ठाकरेंचं दुकान मुख्यमंत्री संदर्भात कायमस्वरूपी बंद झालेलं आहे सर बलात्काराचा आरोप असणाऱ्याला काल पक्षप्रश्न देण्यात आलेला आहे मातोश्रीवर त्यावर कुठेतरी आता उबाटा घटत नारायचे शेवटी उद्धव ठाकरेंच्या त्या उभाट्यामध्ये अशाच पद्धतीचे लोक आज भरभरून भरलेले आहेत स्वतःचा मुलगा जो त्याच्याबरोबर राहतो त्याच्यावर त्याच्यावर बलात्काराचा आणि सामूहिक बलात्काराचा दिशा साल्यांचा आरोप आहे ज्याच्याबरोबर तो काल शिवबंधन बांधून घेत होते उद्धव ठाकरे त्या संजय राजाराम राऊतवर डॉक्टर स्वप्ना पाटकरने हल्लीत आरोप केलेले आहेत म्हणजे आता तुम्हाला उभाटामध्ये अगर प्रवेश करायचा असेल तर तुमच्या बायोडेटावर तुम्हाला, तुम्हाला उल्लेख करायला लागेल किती महिलांचा आम्ही अत्याचार केलेला आहे किती बलात्कार केसमध्ये आमचं नाव आहे जेवढे जास्त केस आहे तेवढा लवकर प्रवेश हे आता क्वालिफिकेशन उभाटाचं तयार झालेलं आहे एस आंदोलन आहे कोकणात जाणारे सगळे चाकरमाने आहे त्यामुळे मी कालपासून त्या आंदोलनावर आम्ही नजर ठेवून आहे माननीय मुख्यमंत्री आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री या सगळ्या घटनेवर बारकानी लक्ष आहेत त्याच्याबद्दल बैठकी आहेत आमचे गोपीचंद पडळकर असतो आमचे सराभाऊ खोत असो हे सगळ्या जणांनी एस टी कामगारांची ला बाजू लावून धरलेली आहे मला विश्वास आहे येणाऱ्या काही तासामध्ये दिवसामध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या मनाप्रमाणे येईल आणि त्यांनाही गणपती बाप्पा मोर्या बोलण्याची संधी भेट आहे मुख्यमंत्री व्हावा यासाठी संघाने आता नवनवीन रणनीती जाहीर आलेली आहे आणि संघ मैदानात विचारला शेवटी बघा ही वरिष्ठ पातळीची रणनीती आहे तुम्ही एका छोट्या कार्यकर्त्याला तो प्रश्न विचारू नये असं माझं मत आहे